बापरे बाप, कावा पैताड बेलले. कोऱ्या करकरीत बाईक वर चढाचा म्हणला,
काय
कोऱ्या करकरीत बाईक वर चढाचा म्हणलं तर ब्रेक दाबू दाबू चालवा लागते.
या गाडीचं जाऊ द्या, असं भलते चालते उदाहरण द्यावं, वाट मार्गाला जाऊ नका, नाही तर ही वागेन तुमच्या नजरेत समजलं ना?
हा आता सपा सपा करून नाही टाकलीस तर घेऊन टाकलीस तर का राहिला करायचा?
आणि घेण्यासारखं आहे तरी का तुमच्याकडे? आहे काय आहे?
बहुत काही आहे, बहुत काही आहे.
घेत नाही घेत हा दिसूनच राहिलं मला.
बरं तुला असं वाटते का, म्हणजे मी तुझा व्हावं असं वाटते का?
हा मला असं वाटते ना.
असं का?
मग
तर ठीक आहे, तर त्यासाठी तुला आधी परीक्षा द्यावं लागेल.
कसली परीक्षा आता?
पहिले तोंडी परीक्षा.
हा
तोंडी परीक्षा प्रश्न क्रमांक एक, दहा न दहा दिले तर म्हणजे की.
एक वीस. काय पण काय
प्रश्न क्रमांक दोन, वीस न वीस
परत दोन वीस आणि वीस चाळीस.
चाललं तर अंदर करतो तुम्ही मालिश.
तू जिभेला आवर घाल बरं. हा
बरं बरं जाऊ दे आता, नाही म्हणतेस का? तोंडी परीक्षेत पास झालीस तू,
नीट नीट प्रश्न विचार आता.
तू तोंडी परीक्षेमध्ये पास झालीस.
हम्म हा देते.
आता लेखी परीक्षा. प्रश्न क्रमांक एक, हत्ती पाण्यात पडला तर का होईल?
एक का होईल म्हणजे काय, डुबून मारेल ना.
म्हणजे का गणपती हो का होतो?
गणपती म्हणजे एवढा मोठा हत्ती राहते, पाण्याच्या इथं डुबून मारेल नाही तर काय?
नाही का तीन फुटाचा गणपती हो का पाण्यात टाकल्याबरोबर डुबून जाईल? अहो एकदम चूक. हत्ती पाण्यात पडला तर बोला होईल.
हम्म तुझी गोष्ट खरोखरच.
प्रश्न क्रमांक दोन, नोटांवरचे गांधीजी नेहमी हसत का असतात?
दोन हसत का असतात म्हणजे काय? स्वातंत्र्य त्यांनीच केलं ना सगळ्यांना, तर मग हसत नाही तर काय राहते?
एकदम चूक.
कसं
नोटांवरचे गांधीजी नेहमी हसत का असतात?
का असतात?
गांधीजी जर रडत राहतील तर नोट ओली नाही होईल का?
खरोखरच नको लागावं.
मग प्रश्न क्रमांक तीन,
तिसरं,
लग्न झालेल्या स्त्रिया केसांमध्ये कुंकू का भरतात?
आता इतकं सोपं प्रश्न विचारले, मला माहितच आहे.
सांग ना.
आपल्या पतिदेवच आयुष्य मोठं व्हावं म्हणून.
एकदम चूक. बयाल बाई, लग्न झालेल्या स्त्रिया केसांमध्ये कुंकू या कारणाने भरतात.
कोणतं?
अखिल भारतीय कुवाऱ्या संघटनेच्या विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की ज्या प्लॅटफॉर्मवर त्यांची गाडी आहे त्या प्लॅटफॉर्मवर ऑलरेडी भूमिपूजन झालेलं आहे.
एकदम राईट.
साध्या साध्या प्रश्नाचे उत्तर नाही तर तू माझ्या संग लग्न करतो म्हणतेस. अहो I am educationist नोकर,
काय
एज्युकेशनिस्ट नोकर आहो मी.
एज्युकेशनिस्ट नोकर? बरं बरं त्याचं जाऊ दे, पण मी काय म्हणते, तू इतकं आता काम केलं म्हणते, केलं केलं केलंच
मग किती कामं केलीस मग तुला मायाकून?
केलं ना, आता कामाचाच विषय निघाला.
मग हा नाही नाही करायचे ते ते काम करून घेतलीस माझ्याकडून.
असे कोणते काम? भांडे आणि धुनीच तर धुतलं. हा आता काम कामाचाच विषय निघाला तर भांडे तर मीच घासले ना, आणि कपड्याला साबण पण मीच लावली, मदत तर केलीच ना मी.
हा हो तर तू या भांड्यात हा हा तू या भांडे काय धुतलीस बा, फक्त आपल्या भांड्याला चोपडवत होतीस ना, आपले कपडे पुचूक पुचूक दाबत होतीस.
पुचूक पुचूक नाही, चांगली मी साबण लावत होतो,
काय तर साबण लावतो एक डाग निघाला तुझ्या कपड्याचा. बरं झालं तू एखादा भांडा माझ्या हातात नाही लागला तर, नाही तर तुझ्या भांड्याचं पुढे घासवर साल्ट काढून टाकलो असतो.
नाहीतर त्या भांड्याचं तरी सारखं काढलं असतं ना तर तुझं मी चमड चमड काढलं.
अहो कशाला एवढे काम सांगतेस मध्ये? अहो अर्ध अंगणा नाही लावा माया होत तो कसाला झाला कसं हो मी?
मग एक काम कर ना, त्या सारंग पाटलाच्या वाड्यात जातीस तू, चांगलं काजू किशमिश बदाम हे जे काही आहे ना ते खात जा, आणि मग त्या जिम मध्ये जात जा, आणि मग त्या जिम मध्ये गेल्यानंतर बघ मग तुझं कसं पैलवान सारखं होते आणि कुस्ती खेळायला जाते असं होईल.
हा हा
हा सलमान खान सारखा.
हो तर पैलवान होऊन मले कोणत्या आखाड्यात उतरायचं आहे?
अगं बाई सलमान खान किती लय भारी दिसते.
म्हणून तो कुवार गुंजा आहे तो,
कसं कसं कुमार मुलगी आहे तो.
म्हणून कुवार गुंजा आहे. बाडी बनवून सलमानच्या जीवनात आली उदासी, आता ज्याने नाही बनवली बाडी त्याच्या जीवनात विनाशी. आणि तेही नसाल तर आहेस ना मग आपली देशी. गिरी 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 बिजली गिरी, मुझ पे गिरी मुझ पे गिरी बिजली गिरी.
गुलाब जी जरा धीरे बोलो, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी. ए गुलाब जी जरा धीरे बोलो, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी. नैनों में चिंगारिया सोलह बरस सोलह.
अरे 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 फक्त बिजली नाही गिरी, त्या बिजली सोबत हा खांब बी गिरी. ए खांबा उठ, आता या त्या खांबासोबत अरे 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 चढून खाक होऊन जाईल. उठ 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 उठ, अरे उठ रे बाबा, उठ उठ रे.
मामा बरं झालास तू आलास मामा, नाही तर माय डीपी पेटून सरे परत भसम झाली असती.
हो ना, हो ना, बरं झालं मी लवकर आलो.
मला मला समजतच नाही मामा, माझा न्यूट्रल कोणता ना फेस कोणता.
पण मी काय म्हणतो, हा तुझ्या शॉर्ट सर्किट झाला का का?
माझा नाही नयन, तुझी डीपी पेटली का?
हा हा थांब, थांब, थांब.
पण मी काय म्हणतो, ए ऐकून घे गुलाब्या, हे बघ तुझे हे फ्लेक्झिबल वायर आहे ना, या हाय व्होल्टेजच्या डीपी मध्ये डायरेक्ट नको टाकतो.
नाही मामा नाही, तुला माहित नाही, हे माझे बारीक बारीक तारा तारा असले ना तरी मोठ्या मोठ्या कंपन्यांनी फॅक्टरी चालवते.
हा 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 बापा
अरे एवढ्या मोठ्या डीपीला मला जर सप्लाय असेल तर मग व्होल्टेज किती राहील मामा?
हा हा, ते जाऊ द्या. मी काय म्हणतो, आता मी तुमच्याकडे आलो तर माझं मनोरंजन करा. त्याचं कसं आहे ना, मी जे जे ठरवलं होतं ना ते सारं काही आपसुकच होऊन राहिलं. मी त्या देवदत्त साहेबाला माझा प्यादा म्हणून समोर केलंय. आता तो काम करेल आणि बनेल वजीर. आणि माझ्या ताईला माझ्या ताईला मी फसवून तिच्याकडनं काय काय घ्यायचं ते सगळं करून टाकलंय. राहिलं त्या सारंगाची गोष्ट, तर त्याच्याकडून मी पाच लाख रुपये घेतले. सारं कसं माझ्या मनाप्रमाणे होते. मी काय म्हणतो, माझं मनोरंजन करा.
तुझा मनोरंजन कर म्हणजे काय मी लावणी करू येते?
अरे तू नको करू.
हा
नाही नाही नाही
नयन नयन
बरं बरं मी करते मामा, मनोरंजन करते मी तुमचं मस्त पैकी एकदम करतो.
हो ना, हा हो ना,
मामाची सेवा पाणी कर थोडासा मग.
हो.
बरं मामा ऐका ना, या थोडं या.
दा दा दा.